जिवंत विद्युत प्रवाह सोडून मौजा गिलगाव येथे निलगाय या वन्य प्राण्याची शिकार. आरोपीविरुद्ध कुनघाडा वनपरिक्षेत्राची धडक कारवाई, बारा आरोपींना वनकोठडी. महाराष्ट्र उपवन संरक्षक गडचिरोली वन विभाग गडचिरोली यांच्या आदेशाने अवैध वन्य प्राण्यांची शिकार, अवैध वृक्षतोड तथा आगीपासून वन्यजीवांच्या संरक्षणाकरता कुनघाडा वन परिक्षेत्रातील वन कर्मचारी हे नियमित दिवसरात्र जंगलगस्त घालत असतात. नियमित जंगलगस्त काढण्यात येत असून अशातच नियमित जंगलगस्ती दरम्यान गिलगाव नियत क्षेत्राचे वनरक्षक यांना मौजा गिलगाव येथील काही इसमांनी वन क्षेत्राजवळील शेतात जिवंत विद्युत प्रवाह सोडून निलगाय या वन्य प्राण्याची शिकार केली व त्याचे मांस कापून शिजवून खाण्याच्या उद्देशाने घरी घेऊन आणल्याची गुप्त माहिती मिळाली. सदरची माहिती प्रथम कु एम ए तावडे वन परिक्षेत्र अधिकारी कुनघाडा यांना देण्यात आली व त्यांच्या मार्गदर्शनात वन अधिकारी व पंच मिळून आरोपी अजय परशुराम मंटकवार राहणार गिलगाव यांच्या घरी जाऊन चौकशी केली असता त्यांच्या घरी एका जर्मन गंजात वन्य प्राण्याचे शिजवलेले मांस आढळून आले. त्यावरून त्याला ताब्यात घेऊन अधिक चौकशी केली असता सदर शिकारी करण्याकरता सोबत असलेल्या अकरा सह आरोपींची नावे सांगितली. त्यानुसार इतर सर्व आरोपींनी पुढील चौकशीसाठी ताब्यात घेऊन पंचासमक्ष जप्तीनामा व मोका पंचनामा नोंदवून त्यांना वनपरिक्षेत्र कार्यालय कुनघाडा येथे आणून त्यांची अधिक चौकशी केली असता त्यांनी निलगाय या वन्यप्राण्याची शिकार केल्याचे कबूल केल्याचे त्यांच्या विरुद्ध वन अपराध क्रमांक शून्य सात सहाशे शहाऐंशी एकोणीस एकवीस चव्वेचाळीस एक दिनांक तीस एक दोन हजार पंचवीस अन्वये भारतीय वन्यजीव संरक्षण अधिनियम एकोणीसशे बहात्तर अंतर्गत वन गुन्ह्याची नोंद करण्यात आली. विशेष बाब म्हणजे गुणगाडा कुनघाडा वन परिक्षेत्र कार्यालयाच्या परिसरात नवीन वनकोठडीचे बांधकाम करण्यात आलेले असून वरील नमूद सर्व आरोपींना नवनिर्मित वनकोठडीत टाकून वनकोठडीचा शुभारंभ करण्यात आला. आवश्यक सर्व कारवाईनंतर वरील सर्व आरोपींची वैद्यकीय तपासणी करून त्यांना प्रथम श्रेणी न्यायालय चामोर्शी येथे हजर करण्यात आले. तेव्हा माननीय न्यायालयाने दिनांक तीस एक दोन हजार पंचवीस ते एक दोन दोन हजार पंचवीसपर्यंत वन कोठडी दिलेली असून या घटनेची चौकशी कु एम ए तावडे वन परिक्षेत्र अधिकारी करीत आहेत. प्रतिनिधी उमेश गजलपेल्लीवार, NEWS SEVEN MARATHI, Gadchiroli.